हॅलो सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पेजवरती स्वागत आहे. सो मी सकाळीच व्हिडिओ बनवला होता की मी गावावरतून काय काय घेऊन आले. रातांबे म्हणजे कोकम, आंबे, कैरी लोणच्यासाठी तुम्हाला दाखवलं होतं. पण आता मी ना कोकमाचं सरबत बनवतो आहे. सो मला पण माहिती नाही आहे याची प्रोसेस, पण माझ्या मिस्टरांना माहिती आहे. सो आम्ही काम चालू केलेलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते आम्ही काय करतोय ते.
फोटो येतो त्याचा.
ओके, कोकम सरबतवाले हाय करा. हे कोकम आहे जे ना, म्हणजे हे जे अख्खे कोकम आहेत ना ते मधी फोडायचे, त्यांच्या ज्या आतल्या बिया आहेत ना त्या ह्यावाल्या आहेत, ह्या आतल्या बिया आहेत त्याच्या, ज्या काढून साईडला ठेवतो. आणि ही जी दोन टर्फ, त्याचं दोन भाग बनतात, मधलं कोकम फोडल्यानंतर दोन जे भाग बनतात त्याच्यामध्ये आपल्याला जेवढे त्याच्यामध्ये मावेल तेवढी साखर भरायचे. आता हे असं आहे, म्हणजे साखर भरून एका डब्यामध्ये हे सगळं ठेवलं, टोपामध्ये वगैरे पसरत ठेवायचे, एकावर एक ठेवायचे. आणि याला स्वच्छ एखादा पातळ कॉटनचा कपडा लावायचा आहे आणि हे दोन चार दिवस उन्हात वाळवायचं. म्हणजे ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये ती साखर साखर आणि कोकम यांचं दोघांचं मिश्रण एकत्र होऊन जो रस तयार होतो ते आपलं फायनल कोकम सरबत असणार आहे. मग ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर जी ही जी त्यांची सालं असणार आहेत, म्हणजे आपण पाणी काढून घेतल्याच्या नंतर जी सालं उरणार आहेत ना ती पण वेस्टेज जात नाही, ती त्याच्यानंतर परत उन्हात सुकवायची. म्हणजे आपलं गोड कोकम असतं ना ते आपल्याला मिळतं. म्हणजे कोकम सरबत प्लस आपण गोड कोकम, ह्या दोन्ही पण गोष्टी ह्या या रेस म्हणजे ह्या ज्या कोकम सरबत बनवतो त्याच्यामधून होतं. प्लस हे जे आहे त्यातला आतला जो गर आहे ना हा आंबट असतो. मी याचं पण आता पाणी वगैरे काढून ना ते पण एका बॉटलमध्ये जरी तुम्ही भरून ठेवलात फ्रीजमध्ये तरी पण त्याचं पण तुम्ही ज्यावेळेला मच्छी वगैरे बनवता ना त्यावेळेला त्याचं थोडंसं रस पण टाकू शकतो आपण. आंबटपणा जो बोलतो ना कोकमाचा, म्हणजे तिन्ही पण गोष्टी ह्या आपल्याला यूज होतात, वेस्टेज काहीच जात नाही याच्यामध्ये. कोकम सरबत पण मिळणार आहे, जी सालं आहेत त्याचं गोड कोकम पण मिळणार आहे, आणि जे आतला हा जो गर आहे त्याचा आपल्याला आंबटपणा पण. सो आप आता आम्ही बनवून घेतो, कारण की उन्हात पण टाकायचं आहे, वाळवायचं पण आहे. तर सरबत तयार झाल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवू. आणि त्याच्यानंतर अजून कैरीचं लोणचं पण करायचं आहे, तर त्याचा व्हिडिओ नेक्स्ट ह्याच्यामध्ये दाखवते. सो तोपर्यंत बाय बाय.